सांगलीतील प्रभाग दहामध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ काँग्रेस नेते विश्वजीत कदम आणि खासदार विशाल पाटील यांनी पदयात्रेत सहभाग घेत महाविकास आघाडीला मतदान करण्याचं आवाहन केलंय. प्रभाग दहामध्ये महाविकास आघाडीकडून राजेंद्र मुळीक, अनारकली कुरणे, वर्षा निंबाळकर आणि शेवंता वाघमारे हे चार उमेदवार रंग रिंगणात आहेत. या चारही उमेदवारांच्या प्रचारार्थ रविवारी सायंकाळी वडर कॉलनी परिसरातून प्रचार पदयात्रेचे आयोजन करण्यात आलेले होते. या पदयात्रेला काँग्रेस नेते विश्वजीत कदम आणि खासदार विशाल पाटील यांनी उपस्थिती लावत या उमेदवारांचे बळ वाढवलं आहे. आणि याचबरोबर वडर कॉलनी, वांगीकर प्लॉट, माकडवाले वसाहत, दसरा चौक परिसरात निघालेल्या पदयात्रेत या दोन्ही नेत्यांनी सक्रिय सहभाग घेत मतदारांना काँग्रेस राष्ट्रवादी महाविकास आघाडीला मतदान करण्याचे आवाहन केलं आहे. या पदयात्रेला नागरिक आणि मतदारांचा मोठा प्रतिसाद मिळाला आहे.
सांगली महानगरपालिकामध्ये आज मी, खासदार विशाल पाटील, जयंतराव पाटील साहेब, काँग्रेस राष्ट्रवादीची आघाडी करून आम्ही जनतेसमोर जात आहोत. उत्स्फूर्त प्रतिसाद लोकांकडून, कार्यकर्त्यांकडून आहे. गेल्या अनेक वर्ष जी महापालिका अ, ज्याला प्रशासक अ, ठेवण्याचं पाप ह्या महायुती महायुतीच्या सरकारने केलेलं आहे. अनेक प्रश्न सांगलीकरांचे रखडलेले आहेत आणि या रखडलेल्या प्रश्नांवर ना कुठले या ठिकाणी स्थानिक नेते लक्ष देत आहेत आणि म्हणून कुठेतरी सर्वसामान्य लोकांमध्ये प्रचंड मनाचा एक असंतोष आहे. अशा बाबतीत आज अ, उत्साही वातावरण मला काँग्रेस राष्ट्रवादीचं पाहायला मिळतं.